नमस्कार, ही कढई गरम करत ठेवली आहे. एक वाटी पाणी घेतलं आहे आणि एक वाटी दूध घेतलं आहे. 2 वाटी असं टाकलं आहे. आपण कुठलंही प्रमाणासाठी कुठलीही वाटी आपण सेट करून ठेवायची आणि असं करायचं. आता हे एक वाटी पाणी, एक वाटी दूध घेतलं आहे. आता हे गरम करायला ठेवायचं. नंतर ह्याच्यामध्ये 1 चमचा तूप टाकलं आहे. आता 1 चमचा तूप टाकून झाले की थोडंसं मीठ टाकायचं आहे ह्याच्यामध्ये, एकदम पाव चमचा छोटा, मी हातानेच टाकते आहे. आता पाव चमचा मीठ टाकून हलवून घ्यायचं हे. आता ह्याला उकळी आली की नंतर आपण 1 कप पाणी आणि 1 कप दूध टाकलं आहे. तर ह्याच्यामध्ये आपण ह्याच्यामध्ये दोन वाट्या ही तांदळाची पिठी आहे, हे आपण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. आता ही तांदळाची पिठी ही मोदकाचं पीठ आहे. आता हे चांगलं त्याच्यामध्ये टाकून आपण हलवून घ्यायचं आणि त्याला एक 5 मिनटं वाफ देऊन घ्यायचं आहे. हलवून चांगली वाफ काढून घ्यायची. आता ही वाफ काढून झाली आहे. आता हे मिश्रण आपण एका वाडग्यामध्ये काढून ह्याला ना चांगलं तांब्याच्या साहाय्याने, कारण हे गरम असणार आहे, तर तांब्याच्या साहाय्याने ह्याला आपलं चांगलं मॅश करून घ्यायचं चांगलं. आता चांगलं मॅश करून झालं, हे बघा चांगलं हे आपण पीठ काढून चांगलं मॅश करून असं त्याच्यामध्ये तूप थोडंसं लावून आपण ह्याला हा पिठाचा गोळा मळून घेणार आहोत. हे बघा असं चांगलं सैलसर पीठ मळून घ्यायचं आहे. चांगलं ह्याला तुपाचा हात लावून मस्त हे बघा पीठ कसं मळून झालं आहे. आता ह्याच्यामध्ये मी 2 चमचे खसखस टाकली आहे, त्याच्यात 1 चमचा तूप टाकलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी दोन कप ओले खोबरे होते किसून घेतलेले ते टाकले. त्यानंतर एक वाटी मी गूळ टाकला आहे. आता गूळ टाकून झाला की नंतर ह्याच्यामध्ये इलायची पावडर टाकायची. इलायची पावडर टाकून झाली की थोडं जायफळ किसून घेतलं आहे. आता हे चांगलं फक्त 2-3 मिनटं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर मी ही काजूची पावडर टाकली आहे ह्याच्यात, म्हणजे काजू मिक्सरला वाटून टाकले आहेत आणि थोडंसं ह्याच्यामध्ये तांदूळाचं पीठ टाकलं आहे, म्हणजे आपलं सारण पाणी सोडणार नाही. आता हे चांगलं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि आता गॅस बंद करून घेऊन आपलं हे सारण बनवून झालं आहे. आता आपण पारी करून घ्यायची आहे. एक पिठाचा गोळा घेऊन पुरी इतका घ्यायचा आहे गोळा आणि त्याची अशी तांदळाची पिठी लावून आपण लाटून घ्यायचं आहे आणि असे मोदक बनवून घ्यायचे. बघा पारी मस्त करून अशा त्याला पाकळ्या करून घ्यायच्या आणि पहिलं त्याच्यामध्ये सारण भरून घ्यायचं, नंतर मग आपण पाकळ्या करून घ्यायच्या, तेव्हा मोदक छान होतात. हे बघा, म्हणजे सारण पण आतमध्ये एकदम भरलं जातं. तर तुम्ही असं करून बघा, मस्त छान उकडीचे मोदक मस्त झाले आहेत. आणि आपण जेव्हा सारण करताना त्याच्यामध्ये ना 1 चमचा तांदळाची पिठी टाकायची आहे, म्हणजे गुळाचं पाणी लवकर सुटत नाही. तांदळाच्या पिठीमुळे गुळाचं पाणी ते शोषून घेतं, म्हणून 1 चमचा तुम्ही तांदळाचं पीठ टाका त्याच्यामध्ये सारणामध्ये. मग बघा कसे मोदक होतात. आता हे 10-12 मिनटं मी पारी करून 10-12 मिनटं मोदक वाफवून घ्यायचे आहेत. आता वाफवून घेऊन वरती एक केसरचा धागा लावून केसर लावून घ्यायचं, जसं तुमच्याकडे अवेलेबल काही असेल ते लावून घ्यायचं, नाहीतर फूड कलर वगैरे, नाहीतर असेच केले तरी छान वाटतात. तर तुम्ही एकदा करून बघा हे उकडीचे मोदक आणि माझी रेसिपी कशी वाटली तुम्हाला मला कमेंट करून सांगा. माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. हे बघा किती छान मस्त कळीदार उकडीचे मोदक. गणपती बाप्पाला हा नैवेद्य तुम्ही दाखवा, गणपती बाप्पा खुश होतील. आणि माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.